लागेल. 5 वर्षाचा त्याचा इतिहास मागायला पहा आणि मग त्याचा विचार करा. प्रत्येक 5 वर्षाला तुमच्या समोर नवीन उमेदवार येणार आहे. प्रत्येक 5 वर्षाला आलो तर त्याचं चारित्र्यवान आहे का, त्यांनी काही कामं केलेत का, कशा पद्धतीचे कामं केले, तो कुण्या पक्षाचा आहे, या पक्षाची सत्ता वरील राज्यात केंद्रात आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही मतदान पुन्हा करा. उमेदवार चांगला बघा, तर तुम्ही त्या पुढल्या मतदानाचा विचार करा. मित्रा हो, 2-5 पैसे देतील, तुमचं मत विकत घेतील, 5 वर्षाकरता तुमचं मत वेस्ट जाऊ देऊ नका. अहो, आपण एक आपला मुलगा शाळेत घालीत असलो एका वर्षाकरता तर आपण 5-5 वेळेस विचार करतो, शाळा चांगली आहे का, शिक्षक चांगले आहेत का, माझा मुलगा हुशार होईल का, माझ्या मुलाला शिकवतील का. तर हे तर आपलं 5 वर्षाकरता आपण त्यांना मतदान देत आहोत. याच्यासाठी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, 5 वर्षाचा विकास करायचा असेल तर समोरला व्यक्ती कोण आहे, कसा आहे, सुशिक्षित शिकलेला आहे का, तो पंचायत समिती जिल्हा परिषदला पैरवी करेल का. अहो, तिथं शासनाचं बजेट भरपूर असतंय, परंतु फक्त आणि फक्त पैरवी करायची असते. पैरवी केल्याशिवाय तुमच्या गावाला कुठलाही ग्रामपंचायतला बजेट येत नाही. त्याच्या पायी उमेदवार असा निवडा जो वेळ देईल, जो आपल्या गावाला विकास करील, जो निधी खेचून आणील, असा उमेदवार निवडा. ही संधी एकदा गेली की 5 वर्ष तुम्ही विकासापासून वंचित राहता. म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, पूर्ण विचार करून उमेदवार चांगला, स्वच्छ आणि निर्मळ असलेला, भाजपमय असलेला, सतत सकार्य.